शॉर्टमध्ये करतो. मावळ लोकसभा मतदारसंघ हा दोन जिल्ह्यामध्ये विभागलेला आहे, पुणे जिल्हा आणि रायगड जिल्हा. तर आपण जर बघितलं तर ह्या साही मतदारसंघामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत. म्हणजे पनवेल, उरण, कर्जत, खालापूर इकडं वेगळे प्रश्न आहेत, मावळ, पिंपरी चिंचवड या मतदारसंघामध्ये वेगळे प्रश्न आहेत. तर हे प्रश्न कुठंतरी न सोडल्यामुळे आज तिथल्या नागरिक अतिशय संतपलेला आहे. त्या भागातले जे नागरी सुविधा आहेत त्या नागरी सुविधा देखील आजपर्यंत तिथं लोकांना पोहोचल्या नाहीत. उदाहरणार्थ जसं पिण्याचं पाणी असेल, रस्ते असतील, लाईट असेल, किंबहुना आपण जसं मगाशी म्हटलं गेलं की शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी चांगली संस्था किंवा चांगलं शिक्षण शिक्षणाचा दर्जा त्या ठिकाणी नाही आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी तसंच हे राहिलेलं आहे. आणि शेतकऱ्यांचे विषय असतील आणि कामगारांचे विषय असतील, अनेक तरुणांना बेरोजगार आहेत, त्यांना काम, त्यांच्या हाताला काम मिळणं हे एक महत्त्वाचं आहे. तर अशा अनेक प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि लोकांच्या भावना ज्या आहेत त्या तीव्र आहेत. यांनी गद्दारी केली आणि गद्दारी करून दुसरीकडं आपला संवाद बांधलेला आहे, त्यामुळं लोक नाराज आहेत. आणि ह्यामध्ये येत्या 13 तारखेला निश्चितच या महाविकास आघाडीला मतदार राजा कौल देईल याची खात्री मला आहे. बाबासाहेबांचा अनुयायांना म्हणण्यापेक्षा मी देशासाठी किंवा सर्व जे आपल्या महाराष्ट्रातील नागरिक आहेत तर या सगळ्यांसाठी, कारण की आपण जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशासाठी लिहिलेलं आहे हे काय पुन्हा एका व्यक्तीसाठी नाही किंवा एका व्यक्तीला डोळ्यासमोर ठेवून लिहिलेलं नाही. या सर्व जाती जमातीच्या लोकांना आणि सर्व जाती जमातीच्या याच्यासाठी संविधान या ठिकाणी लिहिलेलं आहे. जसं आता मगाशी सांगितलं की मी कुणावरती पण बोलू शकतो, मी कुणाच्याही बाबतीमध्ये काही सांगू शकतो, हा जो अधिकार आहे हा कुठंतरी राहिला पाहिजे. ज्या पद्धतीनं आज कायदे बदलण्याचा घाट या मंडळींनी टाकलेला आहे, मग तो कामगार कायद्यामध्ये बदल केलेला आहे, शेतकऱ्यांच्या कायद्यामध्ये बदल केलेला आहे, मोटर व्हेकलमध्ये कायद्यामध्ये बदल केलेला आहे, अशा अनेक कायद्यांमध्ये हे मंडळी बदल करत चाललेले आहेत आणि ते येणाऱ्या पिढीसाठी घातक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून नागरिकांना एवढंच आवाहन करेल की आपल्याला जर व्यवस्थित राहायचं असेल किंवा ज्या पद्धतीनं संविधानाचे जे काही पायमल्ली करण्याचा प्रयत्न ही मंडळी करत आहेत हे कुठं जर थांबवायचं असेल, संविधान जर वाचवायचं असेल, आपल्या देशाला आर्थिक संकटातनं बाहेर काढायचं असेल, आपल्या देशावरती आलेला जे काही ताण आहे तो कमी करण्यासाठी, नोकरदारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी, वयस्कर लोकांसाठी, यासाठी आपल्याला हे संविधान वाचवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला महाविकास आघाडीला आपलं पवित्र मत द्यावं अशी मी आपल्याला आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो.